नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. बघा, दासीला एक कमेंट आली की अवतारवाणीच्या पद नंबर 15वर थोडंसं विश्लेषण करा. दासी प्रयत्न करेल, काही चुकलं तर क्षमा असावी, कारण गेल्या 8 दिवसात दासीला अशा एक दोन कमेंट आल्या की ते त्या कमेंट वाचून दासीला दुःख होतंय का आनंद होतंय काय कळत नाही. का तर कमेंट अशी होती की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण. <laughs> ह्याच्यावर काय बोलावं दासीला कळत नाही. असो, पण जेव्हा केव्हा दासी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा नक्कीच दासी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत नाही. का तर ज्यावेळेस कोणत्याही बाबीबद्दल बोलत असेल, कोणत्याही गोष्टीबद्दल बोलत असेल, त्यावेळेस दासी स्वतःलाही तुमच्यामध्ये सामील करूनच बोलत असते. का तर प्रत्येक वेळेस दासी सांगत असते की सुधरायची गरज मला आहे, मला म्हणजे प्रत्येकाला आपापल्याला आहे. त्यामुळे दासी कधीच स्वतः मी श्रेष्ठ आहे आणि मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, दासीला तर वाटत नाही की असं एखाद्याही व्हिडिओमधून दासीनं तुमच्यापर्यंत कुठला माझ्या स्वतःचा मोठेपणा पोहोचवला असेल. आणि जरी तसं झालं असेल तरी सुद्धा क्षमा करा, पण दासीला 100% माहित आहे की दासीनं कधीच स्वतःचा मोठाडपणा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कधीच केलेला नाही आणि इथून पुढे करणारही नाही. दासी तर उलट वारंवार सांगत असते, व्हिडिओच्या शेवटी हे सुद्धा दासीने कित्येकदा म्हणले की कमेंटमध्ये जे महात्मे छान झाले व्हिडिओ हे म्हणजे जे कौतुक करतायत त्या कौतुकाचा कुठंतरी मला गर्व येऊ नये, त्या गाढवासारखी माझी अवस्था होऊ नये की गाढवाच्या पाठीवर मूर्ती आहे म्हणून लोक नमस्कार करतायत, पण मला कुठंतरी वाटू नये की हा नमस्कार मलाच होतोय. दासीचा भाव समजून घेण्याचा प्रयत्न करा. भले दासी तुम्हाला समजावून सांगण्यामध्ये असमर्थ ठरली असेल, दासीचा हा भाव कधीच नसतो की दासी किती श्रेष्ठ आहे आणि ते तुमच्या समोर सांगावं. का तर अजूनही शिकण्याची गरज आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये दासीने सांगितलंय की अजूनही माझ्यामध्ये बऱ्याच अशा कमतरता आहेत, बऱ्याच अशा उणीवा आहेत ज्या मलाही सुधारायच्यात आणि आपल्या सगळ्यांना सुधारायच्यात. एक कमेंट अशी आली होती, अजून दासीच्या लक्षात राहत नाही म्हणून दासीनं ती कमेंट लिहून ठेवली होती. त्या कमेंटमध्ये सुरुवातीपासून दासी वाचून दाखवते की धन निरंकारजी सांगतो, सगळ्यांनी तुम्हाला छान छान म्हणून कमेंट दिली आहे. दासीला असे वाटते की वचने सद्गुरूच्या मुखातून ऐकायला छान वाटतात किंवा राजपिताजींच्या, कारण पूर्ण कोणच नाही सद्गुरूशिवाय. दासी सुद्धा मान्य करते की सद्गुरूशिवाय पूर्ण कोणच नाही. दासीच काय, सगळेजण मान्य करतायत ही गोष्ट. पण ह्या कमेंटमधून ह्यांना हे सांगायचंय की दासीनं जी माताजींच्या प्रवचनावर व्हिडिओ बनवले, 3 दिवसाच्या प्रवचनावर 3 व्हिडिओ बनवले किंवा राजपिताजींच्या प्रवचनावर एक व्हिडिओ बनवला, याबद्दल ह्या माताजी किंवा बहीणजी कोण आहेत माहित नाही, पण ह्यांनी तसं सांगितलं की ती वचनं फक्त सद्गुरूच्या किंवा राजपिताजींच्या मुखातूनच चांगली वाटतायत. म्हणजे हे दासीनं जे सांगितलं हे चुकीचं केलं की काय असं यांना वाटतंय. ठीक आहे, सद्गुरूच्या मुखातूनच ती वचनं छान वाटतायत, राजपिताजींच्या मुखातूनच ती वचनं छान वाटतायत, दासीही मान्य करते. पण कुठेतरी आपल्या साध्या सरळ भाषेमध्ये जे की आपल्यासारख्या लोकांना समजावं, ज्यांना हिंदी समजत नाही अशा बुजुर्ग महात्म्यांना समजावं, यासाठी दासीचा एक छोटासा प्रयत्न होता की चला त्यावर आपली कुठेतरी उजळणीही होईल, त्याबद्दल चर्चा होईल, म्हणून दासीनं हे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला. बरोबर का चूक हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भलेही दासीला बऱ्याच अशा कमेंट येतात की ज्यांना नीटनेटक्या कमेंटमध्ये लिहिता येत नाही ना, असे सुद्धा महात्मे कमेंट करतायत. म्हणजे दासी त्यांचा भाव समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. बऱ्याच चुका होत आहेत कमेंटमध्ये लिहित लिहित काही होतंय, तरी सुद्धा दासीला नवल वाटतं त्याबाबत की कमेंट करता येत नसताना सुद्धा कमेंट करतात, म्हणजे किती धडपड आहे त्यांची, किती तळमळ आहे त्यांची, हे बघून आनंद वाटतो. त्यामुळं चुका होतील काही होतील, पण कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतंय. ज्यावेळेस ही लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण ही कमेंट मी सगळ्यांना वाचून दाखवली ना, त्यावेळेस एक मुलगा म्हणाला की हाती चले बाजार और कुत्ते भोके हजार असं म्हणा आणि द्या सोडून. मी म्हणलं ही माझ्या सद्गुरूची शिकवण नाही, का तर मला सद्गुरू हे अशी भाषा शिकवत नाही. का तर ज्यांनी कोणी ही कमेंट पाठवली नक्कीच त्यांनी माझा व्हिडिओ बघितला म्हणून पाठवली, आणि व्हिडिओ बघणारे नक्कीच निरंकारी आहेत. मग त्यांनी थोडे दिवस सत्संग केलेली का असेना, पण ते निरंकारी आहेत. आणि फक्त निरंकारी आहेत म्हणून निरंकारी लोकांसाठीच मनात प्रेम भावना नाही, तर माझा सद्गुरू मला या जगातल्या प्रत्येकाशी प्रेमानं राहायला सांगते, प्रेमानं वागायला सांगते. मग आज कुठेतरी चुकीची कमेंट केली किंवा आपल्याला चुकीची वाटते अशी कमेंट त्यांनी केली म्हणून आपल्या मनामध्ये असा भाव येणं बरोबर नाही. का तर सद्गुरूला माझ्या मनाची तर अवस्था बदलायची, सद्गुरूला हीच तर माझी अवस्था बदलायची की माझ्या मनामध्ये चांगलं बोलल्यानंतर वेगळा भाव येतो आणि वाईट बोलल्यानंतर वेगळा भाव येतो. मग सद्गुरूला हा भाव तर माझा सगळा काढून टाकायचा आहे. का तर मला चांगलं काय आणि वाईट काय काही फरक नाही पडला पाहिजे. मग ज्यावेळेस छान छान कमेंट येत आहेत तेव्हा मी खुश, आणि ज्यावेळेस एखादी खराब कमेंट येते, आता एवढ्या दिवसातून एक तशी कमेंट आली तर मला एवढं दुःख व्हावं का? बिलकुल नाही. दासीचा सांगण्याचा भाव काय आहे समजून घ्या. दासी दरवेळेस व्हिडिओच्या शेवटी सांगत असते, काही चुकत असेल तरी कमेंटमध्ये नक्की सांगा, का तर चुका एक चूक तरी रिपीट होऊ नये. चुका पण शिका.
दासीचा भाव मुळीच कुणाचं मन दुखवायचा नाही किंवा ज्यांनी कमेंट केली त्यांचं सुद्धा मन दुखवायचं नाही. असो. बघा, अवतारवाणीमध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज पद नंबर 15 मध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत की अंत नसे याच्या रचनेचा, नसे अंत विस्ताराचा, उगम कोठुनी असे झाला, कळला ना शेवट याचा. अगणित याची सदने असुनी शतकोटी नावे असती, कुंठित होई बुद्धी जेथे स्थाने तव ऐसे असती. या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार, जाणून घे तू गुरुपासूनी, ऐक म्हणे बंधू अवतार. बघा शहंशाहजी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. आता समागम झाला, विस्तार असीम क्युअर, आणि त्याच ह्याला जुळून, त्याच वाक्याला जुळून हे पद आहे की अंत नसे याच्या रचनेचा, नसे अंत विस्ताराचा, उगम कोटुनी असे झाला, कळला ना शेवट ह्याचा. ह्याच्या रचनेचा किंवा ह्या भगवंताचा अंत आपल्याला लागू शकतो का? अगर कोणताही कितीही पंडित असला, कितीही ज्ञानी असला तरी त्याने त्याचा अंत लावलाय का? नाही लागू शकत. का तर आपण ज्या पृथ्वीवर राहतो ना, अशा अजून किती पृथ्वी आहेत आणि अशा पृथ्वी कितीतरी एका एका अजून दुसऱ्या ग्रहामध्ये मावू शकतात. एवढाले मोठे, याच्यापेक्षाही मोठे मोठे ग्रह आहेत, याचा आपल्याला काहीच माहित नाही. आपण काही कुठल्या भूगोलाचा अभ्यास केलेला नाही, अगर आपण काही कुठले शास्त्रज्ञ नाहीत, पण तरीही आपल्याला माहित आहे की ह्या पृथ्वीसारखं अजून काही पृथ्वी असतील, ह्या सूर्यमंडलासारखे अजून काही मंडल आहेत जे कितीतरी भयानक आहे. एके ठिकाणी शहंशाहजी म्हणतायत की आकाशाच्या अतिपलीकडे व्यापून आहे जो दातार. अतिपलीकडे सांगितलंय म्हणजे ह्याची गणना गणती केलीच जाऊ शकत नाही, एवढा ह्याचा विस्तार आहे आणि एवढी याची रचना आहे. म्हणजे आपण शब्दामध्ये सांगणं तर शक्यच नाही. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की अगणित याची सदने असूनी शतकोटी नावे असती, कुंठित होई बुद्धी जेथे स्थाने तव ऐसे असती. आता सदन म्हणजे घर, आता अगणित याची घर आहेत म्हणतात, अगणित, आणि शतकोटी नावे आहेत म्हणतात. मग ह्याची घरं म्हणजे आपण फक्त मंदिरापुरतं मर्यादित ठेवून बसलो का? मंदिरापुरतं जर मर्यादित आपण ह्याची घरं मानू तर बघा, ठराविक ह्या ह्या गावामध्ये एवढे एवढे मंदिर आहेत, माहिती असतं सगळ्यांना. या जिल्ह्यामध्ये एवढे मंदिर आहेत, या देशामध्ये एवढे मंदिर आहेत, सगळं काही माहित आहे. पण ह्याची घरं अगणित आहेत शहंशाहजी म्हणतायत, आणि शतकोटी नावे आहेत. तर भगवंताचं घर हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. म्हणतात ना की देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरुज्ञानाने आली प्रचिती खरी. मग हे ब्रह्मज्ञानानंतर आपल्याला कळाले की भगवंत माझ्यामध्ये आहे, भगवंत सगळ्यामध्ये आहे, तेव्हा ती दृष्टी प्राप्त होते. आणि तेव्हाच माणूस प्रत्येकामध्ये जेव्हा भगवंत बघतो ना, तेव्हा माणसाची वागणूक बदलायलाही सुरुवात होते. तेव्हा खरंच माणूस जरा व्यवस्थित वागायला लागतो. ज्यावेळेस माणसाला ब्रह्मज्ञान मिळतं ना, त्यावेळेस माणूस माणसासारखा वागायला लागतो. आणि ज्यावेळेस ते ब्रह्मज्ञान आचरणात येतं ना, तेव्हा कुठंतरी माणसांची अवस्था संतासारखी व्हायला लागते.
म्हणून आता ब्रह्मज्ञान मिळालं, माणूस तर बनलो, पण आता सद्गुरूला अपेक्षित आहे की मी संत होणं, माझी अवस्था संतांसारखी होणं. का तर सद्गुरू जे काय सांगतायत ना ती अवस्था फक्त संतांचीच असते. माणसाच्या पुढची अवस्था सद्गुरू आपल्यासाठी सांगतायत, म्हणजे समदृष्टी. मग ही समदृष्टी संतांकडेच असते. मग ही अवस्था मला निर्माण करायची जे की सद्गुरूला माझ्याकडून अपेक्षित आहे. पुढे शहंशाहजी म्हणतायत की कुंठित होई बुद्धी जेथे स्थाने तव ऐसे असती. कुंठित म्हणजे थांबणं, अडखळणं, निरुत्तर होणं, म्हणजे आपली बुद्धी सुद्धा थांबते या सगळा जर विचार केला तर. आता एके ठिकाणी शहंशाहजी म्हणतायत ना, मन बुद्धी कल्पनातीत तू कोटी कोटी प्रणाम तुला. म्हणजे ह्या माझ्या मन बुद्धीच्या पलीकडचा आहेस तू. माझं मन, माझी बुद्धी सुद्धा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, तसा आहेस तू. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार, जाणून घे तू गुरुपासून ऐक म्हणे बंधू अवतार. म्हणजे आपण ज्या धर्तीवर आहेत अशा अनेक धरती आहेत. मगाशीच दासीने सांगितलं की अशा कित्येक धरती असतील, कित्येक सूर्य असतील, कित्येक चंद्र असतील, याची गणती आपल्याला माहित नाही का तर आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आपली मनबुद्धी सुद्धा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. पण हे फक्त सद्गुरूजवळ गेल्यानंतर आपल्याला कळतं. मग आपल्यामध्ये जो मीपणा आहे ना की माझ्याकडे 100 एकर जमीन आहे, माझ्याकडे इतके बंगले आहेत, माझ्याकडे एवढ्या गाड्या आहेत. आपण एक उदाहरण तर ऐकलंच असेल की एक महात्मा घरी गेल्यानंतर म्हणत असतो की मी एवढा एवढा गावचा पाटील आहे, माझ्याकडे इतकी इतकी जमीन आहे, इतका वाडा आहे, हे आहे, ते आहे, ते आहे. तिथंच एक मुलगा अभ्यास करत बसलेला असतो, त्याच्याजवळ भारताचा नकाशा असतो. आता तो नकाशा घेतल्यानंतर म्हणतात, बघा हा आहे भारत, आता या भारतामध्ये आपला महाराष्ट्र कुठे आहे? तर हा आहे काय इथं हा छोटासा भाग आपला महाराष्ट्र. मग यातून आपला जिल्हा कुठे आहे? तर हे काय हा जो मोठा टिंब आहे ना तो आपला जिल्हा. मग यातून आता आपला तालुका कुठे आहे? तर हे काय हा जो मोहरी एवढा टिंब आहे ना तो आपला तालुका. मग या तालुक्यातून आपलं गाव कुठे आहे? तर मग हे गाव तर आपलं तर दिसत सुद्धा नाही, एवढा टिपका आहे. आणि मग त्या गावामध्ये आपलं शेत कुठे आहे, आपला वाडा कुठे आहे, आपल्या गाड्या कुठे आहेत, ते तर दिसतच नाही. सांगायचा भाव हाच आहे की मग का हा मीपणा आहे? बाबाजी सुद्धा म्हणतायत की मीपणाचा त्याग करून या सेवेच्या मैदानी धारण करा प्रेम नम्रता, राहू नका हो अभिमानी. शहंशाहजी एके ठिकाणी म्हणतायत की डोळे मिटून कैसी प्राण्या गाढ झोप आली तुझला, जागा होऊन काम करी तू ज्या लागी जगती आला. तू कशासाठी या जगामध्ये या धर्तीवर जन्माला आलायस ते काम कर, आधी डोळे उघड.
मग माझा जन्म ज्यासाठी झालाय ना, त्यासाठी मी काय करतोय ते प्राप्त करण्यासाठी, हे जाणून घेणं महत्वाचं आहे. आणि माहित आहे ते फक्त सत्संगमध्ये आल्यानंतरच कळतं. पण इथं सत्संगमध्ये माणूस त्या कारणाने येईलच असं नाही हो. का तर दासी स्वतःच उदाहरण सांगते की हे सगळं जाणून घेण्यासाठी दासी सत्संगला आली नाही. या उलट सत्संगला आल्यानंतर हे कळालं की जन्माला येण्याचं कारण काय असतं. हेच तर सद्भाग्य की इथं आल्यानंतर तो मार्ग मिळाला. आणि मग जो मार्ग मिळालाय ना आपल्याला, तोच मार्ग दुसऱ्याला दाखवायचं काम मला सद्गुरूनं दिलंय. का तर माझ्यामुळं एखाद्या माणसाला जरी या जीवन मरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळाली ना, तरी भरपूर झालं. माझं माझं जीवन सार्थकी झालं असं स्वतःनं स्वतःशी ठरवायचंय, स्वतःनं स्वतःला सांगायचंय आणि ते कार्य करत जायचंय. दासीकडून बऱ्याच काही गोष्टी चुकत असतील, उदार अंतःकरणाने क्षमा करा. काही चुकत असेल, काही बरोबर येत असेल, कमेंटमध्ये नक्की सांगाही. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरत जाऊ नका आणि आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबरही शेअर करायला विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला, धन्यवाद.